गरमागरम पौष्टिक आणि झणझणीत असा पालकचा झुणका तयार झालेला आहे. आता त्याच्यावरती मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊ. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पालकच्या झुणक्याची रेसिपी. अगदी साधी सोपी आहे. हा झुणका एकदम खायला पण खूप छान लागतो आणि पौष्टिक पण असतो. तर रेसिपी पूर्ण बघा, पण तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पालकचा झुणका करण्यासाठी सर्वात आधी आपण पालक घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही पालक पूर्ण चिरून घ्यायची आहे. तर चिरताना याचे जे देठं आहेत ते पण चिरून घ्यायचे आहेत. देठांमध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिएंट्स असतात. तशी छान आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. आता इथे आपली पालक पण छान बारीक चिरून झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊ. नंतर आपल्याला घ्यायचा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, चार ते पाच हिरवी मिरची आणि मोठ्या आकाराचा टोमॅटो. आता मिरची पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. नंतर टोमॅटो बारीक चिरून घेऊ आणि मग आपल्याला कांदा पण छान बारीक चिरून घ्यायचा आहे. आता कांदा, टोमॅटो आणि मिरची हे सगळं आपलं छान बारीक चिरून झालेलं आहे. आता आपल्याला झुणका बनवायचा आहे, त्यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर झुणक्यासाठी तेल टाकायचं आहे. मी इथे दोन पळी तेल टाकते आहे. झुणक्याला जरा तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. नंतर त्यामध्ये टाकायचा आहे पाव चमचा हिंग आणि नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि मिरची पण टाकून घ्यायची आहे. कांदा आणि मिरची मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. बघा, कांदा पण छान झालेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. बरेच जण यामध्ये टोमॅटो टाकत नाही, पण टोमॅटो टाकल्याने झुणक्याला छान चव येते. आता टोमॅटो पण आपल्याला मऊ होतपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे त्यामध्ये हळद, चवीपुरतं लाल तिखट, कारण आपण मिरची टाकलेली आहे, आणि नंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. आता हे सगळे कोरडे मसाले टाकून झाल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे आणि तेल सुटू द्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला पालक टाकायचा आहे आणि पालक पण छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पालक व्यवस्थितपणे मिक्स करून झालं की त्याच्यावरती आता आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला पाच ते सात मिनिट होऊ द्यायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की पालकला मस्त असं पाणी सुटलेलं आहे, कारण पालकमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि असा मऊ पण झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन. तर मी एक मोठ्या चमचाने बेसन टाकते आहे. आपल्या अंदाजानुसार बेसन टाकायचं आहे, त्यामध्ये जेवढं म मावेल तेवढंच आपल्याला बेसन टाकायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बेसन टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण झाकून परत दोन ते तीन मिनिटासाठी कमी गॅसवरती आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून झुणका आपला छान शिजेल. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त झुणका असं झालेला आहे, कलर पण मस्त आलेला आहे आणि एकदम व्यवस्थित टेक्स्चर आलेला आहे. खूप पातळ किंवा खूप असा घट्ट झालेला नाही आहे, अगदी मऊसूत असा आपला झुणका झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे हिरवीगार कोथिंबीर. अशा प्रकारे आज आपण पालकचा पौष्टिक आणि झणझणीत असा पण झटपट होणारा झुणका केलेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.